नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 पायथागोरसचे प्रमेय यातील प्रकरण हे प्रकरण दुसरे आपण अभ्यासत आहोत. यामधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूमिती मध्याचे प्रमेय हे अभ्यासणार आहोत. याआधीचे दोन व्हिडिओ मी या प्रकरणाचे दिलेले आहेत, ते तुम्ही बघितले असतीलच. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भूमिती मध्याचे प्रमेय. आता हे प्रमेय आपल्याला काय सांगते, तर काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेला शिरोलंब त्या शिरोलंबामुळे होणाऱ्या कर्णाच्या दोन भागांचा भूमिती मध्य असतो. म्हणजे हे बघा, आता इथे काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेला शिरोलंब म्हणजे आता हा काटकोन त्रिकोण दिसतोय तुम्हाला इथे, त्रिकोण PQR हा काय आहे, एक काटकोन त्रिकोण आहे आणि याचा कर्ण कुठला आहे, तर हा PR काय आहे, या त्रिकोणाचा कर्ण आहे. मग आता या कर्णावरती जेव्हा एक शिरोलंब काढला जातो, म्हणजे ह्या क्यू बिंदूपासून PR वरती एक शिरोलंब काढला, इथे तुम्हाला दिसतोय बघा, आणि हा शिरोलंब या PR बाजूला S या बिंदूत छेदतोय. म्हणजे QS हा काय आहे, रेख QS ही काय आहे, शिरोलंब PR वरती आहे. तर या शिरोलंबामुळे या कर्णाचे काय होतात, दोन भाग तयार होतात, एक PS आणि एक SR. तर हा काय आहे, त्याचा भूमितीमध्ये आहे हा S हा बिंदू, म्हणजे हा शिरोलंब काय आहे यांचा, ह्या PR रेषेचा काय आहे, भूमितीमध्ये आहे, हे आपल्याला त्यांनी सांगितलेले आहे. मग आता आपल्याला ते सिद्ध करायचं आहे. तर मग आता सिद्धता कशी लिहायची बघा, की काटकोन त्रिकोण PQR मध्ये, आता हा काटकोन त्रिकोण PQR आहे, यामध्ये रेख QS म्हणजे ही QS ही रेख काय आहे, लंब आहे कुणाला, या कर्ण PR वरती, रेख QS लंब कर्ण PR, म्हणून त्रिकोण QSR. मग आता त्रिकोण यामध्ये, आता यामध्ये दोन त्रिकोण तयार होणार, त्रिकोण QSR हा एक त्रिकोण तयार होणार, तो समरूप कुणाला आहे, त्रिकोण PSQ ला समरूप आहे, कारण त्याला कारण काय येतं, काटकोन त्रिकोणांची समरूपता. मग म्हणून QS छेद PS बरोबर SR छेद SQ. आता ह्या काय आहेत? समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू आहेत. म्हणजे बघा, ही QS ही एक बाजू आहे आणि PS एक बाजू आहे आणि हा PQ काय झाला? याचा कर्ण झाला. मग इथे SR ही एक बाजू झाली आणि SQ किंवा QS ही पण काय झाली? SQ म्हटलं तरी चालतं, QS म्हटलं तरी चालतं, कारण एकच आहे. ही काय झाली? एक बाजू झाली आणि ही एक काय झाली? त्याची बाजू झाली. मग आता इथे बघा, हा QS बरोबर SQ म्हणजे ही QS बरोबर SQ म्हणजे ह्या एकाच रेषेला दोन नाव आहेत फक्त. मग म्हणून मग आता QS छेद PS बरोबर SR छेद QS. SQच्या ऐवजी फक्त आपण बदलून लिहिलं, ती QS केली. मग आता QSचा वर्ग बरोबर, मग आता तिरकस गुणाकार QSचा वर्ग बरोबर PS गुणिले SR. म्हणून शिरोलंब QS हा शिरोलंब QS हा रेख PS आणि रेख SR यांचा काय आहे? भूमिती मध्य आहे. हे आपण इथे सिद्ध केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भूमिती मध्याचे प्रमेय हे बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.